एक काळाचा डोंगर कोसळला भारंबे कुटुंबियांवरती. आता या घरामध्ये कुटुंबियांमध्ये कोण आहेत या ठिकाणी?
त्या कुटुंबामध्ये कोणीच राहिलेलं नाही.
एक काळाचा डोंगर कोसळला भारंबे कुटुंबियांवरती. आता या घरामध्ये कुटुंबियांमध्ये कोण आहेत या ठिकाणी?
त्या कुटुंबामध्ये कोणीच राहिलेलं नाही. गणेश आणि तो साधा सरळ व्यक्ती होता. पूर्ण कुटुंब त्यांचं असं होतं की प्रत्येक कुठल्याही संकटाला धावून येणारं कुटुंब होतं आणि अशा कुटुंबावर या काळाचा घाला झालेला आहे. भुसावळ तालुक्यातील तुकाराम नगर कोंडा कॉलनी ही दुःखमय वातावरणात झालेली आहे.
आता पूर्ण म्हणजे घरामध्ये आता कोणीच नाही का मग त्यांच्या?
नाही, सध्या तर कोणीच नाही आहे. त्यांची गणेशची बहीण जी आहे, ते दोघं बहिणी इथे असतात आणि आपल्या सुजित पराठे त्यांचा तो आत्याचा मुलगा होता.
बाकी सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं. चन्ना वे जाके जल्दी चले आना जानी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.